नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण पुन्हा एकदा एक नवीन रेसिपी घेऊन आलेलो आहोत. तर आज आपण बनवणार आहोत कुरमुऱ्यांचे लाडू. तर चला आपण पहिला रेसिपीकडे वळूया आणि मग रेसिपीला सुरुवात करूया. तर आता हे पहिले आपण तांदूळ भाजून घेतोय चांगले. आपण एक दिवस ते आता पाण्यात फुगत ठेवलेले आणि मग आता दुसऱ्या दिवशी त्यांना डायरेक्ट आपण भाजून घेतोय. आता आपले तांदूळ भाजून झालेले आहेत, त्यांना आता आपण मिक्सरला लावून आता त्याचा पीठ करून घेणार आहोत. आता बघा आपला पीठ झालेला आहे. आता कुरमुऱ्यांचे लाडू बनवण्यासाठी लागणारं साहित्य बघूया. गूळ, हे आपले तांदूळ एक दिवस फुगत घातलेले, त्यांना चांगले आपण पहिले भाजले आणि त्यांचा पीठ केला आहे. वेलची पावडर, खोबरं त्याला आपण किसून घेणार आहोत आणि तूप. तर आता पहिले आपण खोबरं किसून घेऊया. तर आता आपला खोबरा किसून झालेला आहे. आता आपण गूळ आणि खोबरा चांगला मिक्स करून घेणार आहोत. आता आपण तूप वितळून घेतलेला आहे, आता तो पहिला या गुळात टाकतोय. आता आपण त्यात खोबरं ॲड करून घेतोय. आता त्याला चांगला आपण मिक्स करायचा आहे, पूर्ण गूळ आपला वितळला पाहिजे.
जाम मिक्स करायला लागेल.
आता आपण चांगला त्याला मिक्स करून घेऊ आणि आपण आता गूळ बारीक केलेला तो पण आपल्या पूर्ण मेल्ट करायचा आहे प्रेस करून. आता जसा गूळ मिक्स होईल तसा आपला कलर पण चेंज होईल आणि चांगला त्याला आता गोल्डन कलर येईल. आणि हा आपण आता हा पीठ भाजला आहे कुरमुऱ्यांचा, तो आम्ही पहिला चहात टाकून खायचो. चहात टाकून पण हा नुसता पीठ मस्त एक नंबर लागतो. आणि आता गोपाळ काळा येईल तेव्हा आम्ही त्या गोपाळ काळ्याच्या उपवासाला पण हाच पीठ खातो. आता बघा आपला कसा आता खोबरा आणि गूळ मिक्स झालाय, तर आता कलर पण चेंज झालाय.
आता आपला गूळ आणि खोबरा चांगला मिक्स झालेला आहे. आपण त्यात आता वेलची पावडर टाकतोय आणि नंतर आपण त्यात आपला पीठ टाकून घ्यायचं आहे आणि चांगला मिक्स करायचा आहे. आता आपला पीठ चांगला मिक्स झालेला आहे.
लागेल तसं पीठ ॲड
आता लागेल तसं आपण त्यात पीठ टाकूया.
सर्व टाकूया. आपला सर्व मिक्स करून झालेला आहे. आता आपले लाडू वळतील असं त्याला जेवढा त्याला घट्ट ठेवायचं आहे, जास्त पण त्याला सुका सुका नाही करायचं आहे, मग आपले लाडू नीट होणार नाही. आता आपला पीठ वगैरे सर्व मिक्स करून झालेलं आहे. आता आपण लाडू करायची सुरुवात करूया. बघा कसा आपला लाडू झालेला आहे. आपला एक लाडू झालेला आहे, कुरमुऱ्यांचा लाडू. आता पटापट आपण सर्व लाडू करून घेऊया. आता आपला लाडू बघा कसा ओला ओला आहे. आता जसा तो सुकेल तसा त्याचा कलर पण बदलेल. आता आपले लाडू करून झालेले आहेत. आता आपले लाडू करून झालेले आहेत. तर आता आपण टेस्ट करून बघूया की कसे झालेले आहेत. आता मी टेस्ट करतोय. सुंदर, एक नंबर झाले आहेत, मस्त गोड. तुम्ही पण नक्की रेसिपी ट्राय करा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू पुढे व्हिडिओ. तोपर्यंत bye bye, see you soon.